जनसुरक्षा विधायक विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने संविधान चौक येथे आंदोलन करण्यात आले. जनसुरक्षा विधेयक रद्द करा, रद्द करा अशा घोषणा देत सरकारचा निषेध करण्यात आला. दरम्यान या आंदोलनात संविधान चौक येथे मोठ्या प्रमाणात तीनही पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2024मध्ये जे जनसुरक्षा विधेयक लागू केलं त्या विधेयकाच्या विरोधात आमचं हे महाविकास आघाडीचं आंदोलन आहे. हे आंदोलन जनसुरक्षा विधेयक म्हणजे सर्वसामान्य जनतेवर त्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालणारा हा कायदा आहे. तो ही दडपशाही आहे. देशामध्ये कळत न कळत आणीबाणी लावल्यासारखा हा कायदा आहे. याच्यामुळे पत्रकार असो, सामान्य जनता असो, महिला असो, विद्यार्थी असो, शेतकरी असो, सामान्य आवाज काढण्यासाठी या आपल्या मागण्या करण्यासाठी तो रस्त्यावर येऊ शकणार नाही. या सगळ्या दृष्टीनं हा कायदा एकदम बेकायदेशीर आहे आणि दडपशाहीचा आहे. उद्या सरकार आणि सामान्य जनतेचा एकमेकांवर विश्वास राहणार नाही. आपण सरकारपुढं आपलं मांडणं मांडणार नाही आणि लोकशाहीचं मूल्य दाबणारा हा कायदा आहे. या निषेधात आज आमचा हा मोर्चा आहे.
या जुलमी जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात ज्या या सरकारने कायदा आणला, या कायद्याच्या विरोधात महाविकास आघाडी आणि आम्ही सगळे लोक या कायद्याच्या निषेधार्थ विरोधात आम्ही या ठिकाणी जमलो. हे जे कायदा आहे हे कायदा फार चुकीचा आहे. जे देशाला लोकशाही पद्धतीनं जे राज्य आपण करत आहोत, इथं कुठेतरी हुकुमशाही पद्धतीनं पुढील काळात हे करण्याचं या सरकारचं धोरण आहे. त्यामुळे यांचा आम्हाला या ठिकाणी निषेध करायचा आहे.